गणपती बाप्पा मोरया. जेवणात केस निघाल्यानंतर नवरा आपल्या बायकोला रोमॅन्टिक होऊन म्हणाला, नवरा, माझ्या प्रिये, प्लीज तू तुझ्या केसांची काळजी घे. बायको लाजत म्हणाली, अहो तुम्ही पण ना. नवरा, नाही तो विचार करू नकोस. पुढच्या वेळी जर माझ्या जेवणात केस सापडला तर आई शपथ माझ्या अर्ध्या घरवालीला घरी घेऊन येईन. आजचं ज्ञान, दुसऱ्याकडे एखादी गोष्ट जास्त असली की लोक जळतात, पण एकच गोष्ट अशी आहे की जी दुसऱ्याकडे जास्त असली तरी त्याचा त्यांना मत्सर वाटत नाही, उलट आनंद वाटतो. ती गोष्ट म्हणजे ढेरी. एका कोंबडीनी बदकाशी लग्न केलं हे समजल्यावर तिचा बॉयफ्रेंड कोंबडीवर चिडला आणि म्हणाला, मी काय मेलो होतो का? कोंबडी म्हणाली, अरे मला तुझ्याशीच लग्न करायचे होते, पण आईला नेव्हीमधला जावई पाहिजे होता. मॅनेजरने नवीन स्टाफ मेंबरला त्याचा मोबाईल नंबर विचारला. तो म्हणाला, अठ्ठ्याण्णव खटाखट. अरे नीट सांग. काय साहेब, ही काय सांगायची गोष्ट आहे का? लिहून घ्या. हे joke जर तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि photography is my passion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.